विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेसच्या माडा नगरपंचायतच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे यांनी माडा विधानसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये गाठीभेटी दौरे सुरू केले होते आता माडा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरतीच साठे परिवारातील नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित केला होता यावेळी साठे परिवारातील कार्यकर्त्यांची विचारविनिमय बैठक माजी आमदार धनाजीराव तात्या साठे यांच्या उपस्थितीत पार पडली या उपस्थितीच्या वेळी संवाद साधण्यात आला सर्व कार्यकर्त्यांशी सर्वांची मते जाणून घेण्यात आली सर्वांनी एकजुटीने आणि एकमुखाने विधानसभा मतदारसंघावरती झेंडा फडकवण्याचा निर्धार करण्यात आला आहे त्यामुळे आता साठे परिवार ही विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे शक्यता वर्तवण्यात येत आहे यावेळी बी डी पाटील सुधीर पाटील व्हाईस चेअरमन संत कुर्मदास सखर साखर कारखाना तसेच चेअरमन दादासाहेब साठे तसेच उपनगराध्यक्ष कल्पनाताई जगदाळे कारखान्याचे सर्व संचालक माडा नगरपंचायतचे सर्व सभापती नगरसेवक नगरसेविका सर्व साठेप्रेमी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते संस्थापक चेअरमन या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते आदरणीय बाप्पा या बैठकीला उपस्थित असलेले संत पुरा सरकार साखर कारखान्या संचालक मंडळीला सहकारी संचालक सकाळचे व्हाईस चेअरमन आदरणीय तात्या या बैठकीला उपस्थित असलेले संचालक वर्षातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक संचालक आदरणीय आदरणीय हरिभाऊ संचालक भैया पाटील काका पाटील नाव पाटील हिरानभाई बाळासाहेब पाटील नारायण गायकवाड कवार संजय नाना त्या कार्यक्रमाला उपस्थित संचालक वेदन बाप्पा कारखान्याचे माजी संचालक नगरपंचायचे नगरसेवक नगरसेवक आपल्या समितीचे सभापती सभापती समितीचे सभापती विकास भैया या बैठकीला कुटुंबांचे प्रेम व्यक्त करण्यासाठी आलेले तालुक्यातील सर्व कार्यकर्ते बंधू पत्रकार बंधू आज विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस च्या अनुषंगानं कार्यकर्त्यांची विचार विनिमय बैठक त्या ठिकाणी आली होती आहे खऱ्या अर्थानं या निवडणुकीच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये ऍडव्होकेट निर्देशाच्या ते उपनगरपेक्षा

की आपण प्रत्येक गावामध्ये जाण्यासाठी जनसंवाद यात्रेच नियोजन करूया जनसंवाद यात्रेच्या प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या गावा प्रत्येक लोकांशी संवाद झाला पाहिजे आपल्याला आमदार म्हणून नाही जायचं आपल्याला जनतेचा जा सेवा करून निवडून यायचं जनतेच्या प्रयत्ना काम करणारा एक सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व म्हणून आपल्याला परत जायचंय त्यासाठी आपल्याला प्रत्येक प्रश्न हा आपल्यापर्यंत फोडवर उचला पाहिजे गेला पाहिजे त्या प्रश्नाची तळमळ आपल्याला असली पाहिजेत ते प्रश्न सोडवले पाहिजेत ती गोष्ट आपल्याला समजली पाहिजे त्यामुळे आपण जनसंवाद यात्रेचं नियोजन करण्यासाठी तर आज ही विचारविनवी बैठक आयोजित केली होती आणि ह्या बैठकीला सर्वजण उपस्थित राहिले आज जेवण झाल्यानंतर ह्या बैठकीमध्ये कसं नियोजन करायचे कमीत कमी दिवसाला दहा गावात्री आपली झाली पाहिजे एकशे चाळीस गावांचं पूर्ण नियोजन दहा ते पंधरा दिवसामध्ये होऊ शकेल आपण यात्रेच नियोजन आपण केलं होतं घेतली होती पण त्यानंतर वारी वारी असल्यामुळे पण थांबलो त्यानंतर चोवीस तारखेला बाबांची तब्येत ठीक नसल्यामुळे ते दहा दिवसचा पिरियटे पोस्ट पण झाला परंतु या आठवड्यामध्ये आज यात्रेचं नियोजन संपूर्ण मागे लागू आपल्या दहा ते बारा तारखेपासून किंवा पंधरा ऑगस्ट पासून जनसंवाद यात्रा आपल्याला सुरू करायचे आपल्याला एकशे चाळीस गावांमध्ये प्रत्येक गावावर जाऊन सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचायचे त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न असतील जनतेचे प्रश्न असतील महिलांचे प्रश्न असतील योगाचे प्रश्न असतील शेतकऱ्याचे प्रश्न असतील ते सर्व प्रश्न जाणून घेऊन पुढचं पाऊल काय उचलायचं असेल ते आता ते बाबा आपल्याला दे दे जे देतील तुमच्या स्वप्नातील जे काही गोष्टी आहेत तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी निश्चित प्रयत्न करू पण त्यासाठी आपल्याला त्या पदावर जाण्यासाठी आपण स्वतः सक्षम झालं पाहिजे त्यासाठी काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे आणि लोकांच्या संपर्क आता असला पाहिजे आजपर्यंत साठे पाट्यांनी प्रत्येक वेळेस जनतेचे प्रश्न सोडवलेच आहेत सत्तेत असो किंवा नसो सत्तेच्या बाहेर प्रत्येक प्रश्नावर मार्ग काढलेला आहे चोवीस तास उग्र असतो त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचे प्रश्न आपण सोडवले सोडवत असतो तो कुठल्या पक्षाचा आहे पार्टीचा कुठलाही तरी विचार करत नाही तसाच प्रश्न आपण याकडे पण सोडवतो सत्ता यासाठी पाहिजे की सत्तावर असल्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांच्या सर्व प्रश्न प्रश्न मार्गी लागू शकतात सर्व जनतेचे प्रश्न लागू शकतात त्यासाठी आपल्या सत्तेवर जायचं आहे वीस वर्ष सत्तेच्या बाहेर राहिलं तरी आपली कामं मार्गी लागलेलीच आहे पण अजून प्रभावी होणे आपला मतदारसंघ मतदारसंघातील कामं मतदारसंघाची जशी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती माडा तालुका म्हणून जशी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती अशी डेव्हलपमेंट गेल्या वीस वर्षामध्ये कुठेही झाले दिसून येत नाही त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करून मारा तालुका आपल्याला एक चांगला तालुका म्हणून ठेवलं करायचं त्याचे शैक्षणिक प्रश्न असतील आरोग्य प्रश्न असतील प्रश्न असतील ते सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला पुढे जायचं आहे त्यामुळे येणाऱ्या जनसभा यात्रेमध्ये व्यवस्थित नियोजन करून सर्व कार्यकर्त्यांनी पहिला पहिला उद्देश काय यात्रा व्यवस्थितपणे पार पाडणं त्याचं नियोजन व्यवस्थित करणे आणि लोकांपर्यंत पोहोचणं त्यामुळे साचे काठीच्या सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जनसंवाद यात्रेसाठी नियोजनबद्दल कार्यक्रम आयोजित करावा आखावा आणि लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करावे येणाऱ्या पंधरा ऑगस्ट पासून साधारण दहा ते पंधरा तारखेपासून आपण जनसंवाद यात्रेची सुरुवात आडा तालुक्यातून सुरुवात करणार आहोत त्यानंतर पंढरपूर तालुका आणि मालसेरस तालुका या एकशे चाळीस गावांमध्ये साधारण दहा ते पंधरा दिवसांमध्ये ही जनसंवाद यात्रा येणार आहे सकाळचा आणि संध्याकाळचं काही ह्या यात्रेचा असेल आणि दुपारच्या वेळामध्ये इतर गावभेट भेटवडे चालूच राहते. आजपर्यंत साठी पाठीच्या कार्यकर्त्यांनी साठी पाठीवर विश्वास ठेवून जसा विश्वास दाखवलेला आहे तसाच विश्वास भविष्यात पण दाखवावा. आदरणीय बाबा वेळच्या वेळेला योग्य निर्णय घेते आणि या निर्णय निर्णयावर बाबांनी दिलेल्या दिशेवर आपण काम करणार आहोत. भविष्यातील संपूर्ण दिशा हे बाबा ठरवणार आहोत. प्राथमिक आपण जनसंवाद यात्रेकडे यात्रा कशी सक्सेसफुल व्हावी यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावा असं मी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करते आज ह्या मीटिंगला तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून सर्वांचे आभार मानते जय हिंद